पुढील कार्यक्रम प्रसारित करणारे आहेत Joyce Meyer मिनिस्ट्रीचे मित्र आणि भागीदार.
कालच्या आपल्या सुरुवातीमुळे आत्म्यामध्ये मला खूप आनंद होतोय. कधी कधी तुम्हाला समजत नाही की या वेगवेगळ्या शृंखलांना काय म्हणायचं, पण मी याला म्हणणार आहे देव कोण आहे याचं प्रकटीकरण. देव देव कोण आहे यात सगळं सामावलं जातं जे काही आपल्याला वाटतं त्याने करावं. आणि प्रकटी प्रकटीकरण हा शब्द खूप महत्वाचा आहे या या सभेमध्ये, कारण आपण माहितीबद्दल शिकवत नाही आहोत. आपल्याला खूपच खूप माहिती आधीच आहे, पण आपल्याला गरज आहे प्रकटीकरणाची. आपण ओळखायला हवं, ओळखायला हवं, ओळखायला हवं इतकं खोलवर की काहीही परिस्थिती आली तरी आपल्याला काहीही धोका नाही. जेव्हा तुम्हाला खरोखर कळतं की देव तुमच्यावर प्रीती करतो, काहीही झालं तरी तुम्ही शंका घेत नाही देवाच्या प्रीतीबाबत, कारण तुम्हाला ते प्रकट झालेलं असतं तुमच्या आयुष्यात. आणि काल आपण सुरुवात केली इफिसकरास एक वचन सतरा ते एकोणीस. इथे पौलाने चर्चसाठी प्रार्थना केली की त्यांना ज्ञानाचा आणि प्रकटीकरणाचा आत्मा द्यावा, देवाला ओळखण्यासाठी, देवाला ओळखण्यासाठी, देवाबाबत ओळखण्यासाठी नाही, देवाला ओळखण्यासाठी. आणि बघा, ही कल्पनाच खरंच किती सुंदर आहे, उच्चारू शकणं की मी देवाला मी देवाला ओळखते. एक सांगू, आपण विचार करतो विचार करतो की एखाद्या प्रसिद्ध व्यक्तीला आपण ओळखतो, हा विचार करू शकतो आपण, किती मोठी गोष्ट आहे. किंवा एक सांगू, काही वेळा तुम्ही सांगता मी पाळकांना ओळखतो, मी जेवलो त्यांच्याबरोबर. एक सांगू, म्हणजे लोक मला कुठेतरी पाहतात. म्हणजे मी एका स्त्रीला पाहिलं कालच टी जे मॅक्समध्ये, जेव्हा मी पर्स आणि शूज खरेदी करत होते, कारण माझी पर्स आणि शूज दुसरीकडे कुठेही मिळत नाहीत, तेव्हा हे ते शूज आहेत जे मी घातले आणि मला तसे आवडतात म्हणून आज मी ते घातले. आणि एक सांगू, म्हणजे लोक म्हणतील की मी त्या चौकटीत राहते, म्हणजे टीव्हीवर मी दिसते ना म्हणून, आणि जेव्हा ते मला दुसरीकडे पाहतात ते जणू काही <gasps> म्हणजे ते खरोखर चक्रावतात, म्हणजे आणि म्हणून ती म्हणाली की तुम्ही ते टीव्हीमधल्या स्त्रीसारख्या दिसताय. ही ही गंमतच आहे. म्हणजे मी सांगू शकते आधी घडले, कुणीही कधी बोलतं, कारण ते माझ्याकडे असे पाहतात अगदी की तेव्हा मी फक्त म्हणाले हो ती मीच आहे. आणि मग ती म्हणाली आता मी थांबूच शकत नाही बहिणीला हे सांगितल्याशिवाय, मी तुला बघितलं यावर तिचा विश्वासच बसणार नाही. तर माझा मुद्दा असा होता की जर ती इतकी उत्साही होऊ शकते नुसतं नुसतं मला बघून, तर सांगा देवाला ओळखल्यानंतर आपण किती उत्साही होऊ, सांगा मला.
म्हणून पौल म्हणतो, मला वाटतं तुम्हाला प्रकटीकरण मिळावं देवाला ओळखण्याचं. आणि पुढे तो म्हणतो, मला हवंय की तुम्हाला प्रकट व्हावी तुमच्या पाचारणाची आशा. आपण आशावादी असण्याची सवय करायला हवी आपल्या जीवनामध्ये. आपण आशेची सवय लावून घ्यायला हवी. आणि तो म्हणतो की मला वाटतं तुम्ही ओळखावं तुमच्या पाचारणाची आशा आणि वारसा हक्क जो ख्रिस्तात तुमचा आहे. याचाच अर्थ पौल म्हणतो, ख्रिस्तात तुमचे हक्क जाणून घेण्यासाठी प्रकटीकरणाची गरज आहे. तुमचे हक्क काय आहेत? तुम्ही कशासाठी प्रयत्न करता ते नाही, तर तुमचे हक्क काय आहेत. आणि शेवटी तो म्हणतो, मला वाटतं सामर्थ्याचं प्रकटीकरण व्हावं जे आपल्यासाठी आणि आपल्यात आहे. आपल्यासाठी आणि आपल्यात आहे. हेच ते सामर्थ्य ज्याद्वारे ख्रिस्त मेलेल्यातून पुन्हा उठला. आणि जर त्या सामर्थ्याने आपल्यातील मृतांना उठवण्यात आलं, बायबल म्हणतं त्याद्वारे आपली मर्त्य शरीरे उठवली जातात. मर्त्य शरीर हे म्हणजे असं की बाप रे, ही काय ऊर्जा आहे, लगेचच आपली मर्त्य शरीर. बघा, आज आपण विचार करूया, जरासं अधिक स्पष्टपणे बोलूया ख्रिस्तातील आपल्या हक्कांबाबत. आणि बघा, कदाचित हे सांगण्यासाठी वर्षही कमी पडेल, आपण वरवरचंच काहीतरी बोलू, पण तुम्हाला थोडी तरी कल्पना येईल त्यामुळे. आता आपण देवाला कसं ओळखायचं? हे ठीक आहे, इथं उभं राहून आत्मिकतेने भरल्यासारखं बोलायचं, आपण देवाला ओळखतो. पण आपण कसे ओळखतो देवाला? सगळ्यात आधी आपण त्याच्या वचनाद्वारे ओळखतो. तुम्हाला देववचन ठाऊक असावं. जर तुम्ही अभ्यास केला नाही, अभ्यास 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 देववचनाचा, तुम्ही देवाची ओळख विसराल. आपण देवाला ओळखू शकणार नाही, फक्त दुसरा कुणीतरी देवाला ओळखतो जो आपल्याला माहिती आहे म्हणून. दुसऱ्याच्या विश्वासात समाधानी राहू नका, जरा बाहेर या, तुम्ही स्वतः देवाबरोबर चाला. आपण देवाला ओळखू शकतो त्याच्या आश्वासनांद्वारे. त्याचं प्रत्येक आश्वासन आपण व्यक्तिगत घ्यायला हवं. त्याच्या आपल्याकडून कोणत्या अपेक्षा आहेत हे जाणून घ्यायला हवं, कारण त्याच्या आपल्याकडून अपेक्षा असतात. आणि सगळ्यात आधी पहिली आणि शेवटची अपेक्षा आपण विश्वासू राहावं ही असते. असा विश्वास नाही की शंका घ्यायची, मग परत थोडासा विश्वास ठेवायचा, मग परत शंका शंका शंका, मग परत थोडा विश्वास. योहान अकरा चाळीस म्हणतं, तू विश्वास ठेवशील तर देवाचे गौरव पाहशील. तेव्हा परवा नाही तुम्ही कशातून जाताय, त्यात अडकून पडणं हे तुमचं काम नाही, विश्वासू राहा. तुम्हाला काय वाटतं यापेक्षा देवाच्या कार्यावर विश्वास ठेवा. परवा नाही तुम्ही काय पाहताय. जर तुम्ही प्रार्थना केली, विश्वास ठेवलात देवावर, वचनात तुम्हाला ते आश्वासन मिळालं, ते सांगताय की देव सगळ्याची काळजी घेतो, तर तुम्ही आता फक्त विश्वास ठेवायचा आहे देवावर.
आमेन. आता काही घडत नाही असं वाटेल, पण मी सांगते काहीतरी घडत असणारच आहे. नंतर आपल्याला गरज असते ओळखण्याची. आता याकडे जरा जास्त लक्ष द्या मला वाटतं, कारण आज ज्याविषयी आपण बोलणार आहोत तो हाच विषय आहे आपला. ओळखण्याची गरज आहे आणि देवाला ओळखण्याचा एक भाग हा आहे की त्याच्याकडून काय अपेक्षा करावी. तुम्हाला ठाऊक आहे, डेव्ह आणि मी आश्चर्यकारक आहोत, कारण आमच्या लग्नाला त्रेचाळीस वर्ष झाली आणि आम्ही चव्वेचाळीसाव्या वर्षाकडे जातोय. आणि हे आम्हाला फक्त ठाऊक आहे की एकमेकांकडून काय अपेक्षा करायची. म्हणजे तो काही करण्यापूर्वी मी सांगू शकते की या परिस्थितीत तो काय काय करू शकतो आणि तो सुद्धा माझ्याविषयी असं सांगू शकतो. तसंच आपण देवाला ओळखण्याची गरज आहे, गरज आहे त्याचा स्वभाव ओळखण्याची गरज आहे की काय अपेक्षा आपण ठेवायला हव्यात हे ओळखण्याची. तुमच्या अपेक्षा काय असाव्यात यावर बोलण्याची आज माझी इच्छा आहे. आणि मला वाटतं आपण अपेक्षा करतो देवाने आपल्या पापांची क्षमा करावी. पुष्कळ जणांना ख्रिस्ती असणं म्हणजे काय याचं थोडं तरी ज्ञान असेल. आपण आशेनं प्रार्थनापूर्वक ही अपेक्षा करतो की देवाने आपल्या पापांची क्षमा करावी. बघा, बऱ्याचदा हे इथेच थांबतं. अजून तुमची काय अपेक्षा आहे दैनंदिन जीवनासाठी? देवाने काय करावं असं तुम्हाला वाटतं? किंवा तुम्ही जरासे जरासे नकारात्मक वगैरे असे जर असाल, मला नाही माहिती, तर मग थांबा आणि बघा. फार वर्षांपासून मी शिकले माझ्या आयुष्यातील प्रत्येक एकेका दिवशी अपेक्षा करायला. त्या अपेक्षा मी बोलते, हा माझ्या प्रार्थनेचा भाग आहे. आणि लोक असं म्हणतात, एक सांगू, जेव्हा मला देवाबरोबर वेळ घालवायचा आहे म्हणजे काय करायचं ते कळतच नाही. एक गोष्ट तुम्ही केली पाहिजे की देवाला सांगायचं की तुम्हाला काय हवं आहे आणि हे असं वर्मी लागेल किंवा घेणेकऱ्यासारखं नक्कीच नाही. अशा प्रकारे म्हणायचं, देवा तू असं म्हणतोयस की मी हे करीन आणि मी अपेक्षा करतो तू करावंस, कारण मला ठाऊक आहे की तू वचनांचा देव आहेस, मी विश्वास ठेवते. याने देवाचा सन्मान होतो. म्हणून तुम्ही म्हणा, मी अपेक्षा करते तू माझ्यावर कृपा करशील आणि त्या प्रत्येक ठिकाणी मी जाईन, कारण मी तुझं मूल आहे. ऑफिसला जाताना असा विचार करू नका की मी ऑफिसला चाललोय खरा, पण मला तिकडे कुणी काही किंमतच देत नाही, कुणी माझी पर्वाच करत नाही, मी एका कोपऱ्यातच बसून असतो. जरी भूतकाळात हा तुमचा अनुभव असेल तरी तुम्ही हे बदलू शकता. तुम्ही हे बदलू शकता. तुम्हाला कुणाची वाट बघायची गरज नाही की तो येऊन तुम्हाला आनंदी करेल. तुम्ही हे बदलू शकता देवाबरोबर करार करून आणि सैतानाबरोबरचा करार पूर्णतः मोडून टाकून. तर देवाकडून तुमच्या अपेक्षा काय आहेत? मला वाटतं आपण दोन वचनं बघूया. स्तोत्रसंहिता सव्वीस एक, हे परमेश्वरा माझा न्याय कर, कारण मी सात्विकपणे वागलो आहे. मी तुझ्यावर भरवसा ठेवलाय, तुझ्यावर टेकलोय, भाव ठेवलाय, देवावर हेलकावे न खाता आणि न घसरता. दावीद म्हणतो, योग्य योग्य गोष्टी करण्यासाठी मी पराकाष्ठा करतो आणि आता मी अपेक्षा करतो तू माझ्या जीवनात कार्य करावंस.
आणि मला हे आवडतं. आता बघूया स्तोत्रसंहिता सत्तावीस वचन तेरा चौदा. काय काय घडू शकेल माझ्याद्वारे? <laughs> माझा विश्वास नाही का की या जिवंतांच्या भूमीवर परमेश्वर खात्रीने माझे कल्याण करील? थांबा आणि परमेश्वराची अपेक्षा करा. खंबीर हो, हिम्मत धर, हृदय कठीण आणि सहनशील कर. हो, थांबा आणि देवाची अपेक्षा करा. देवाची अपेक्षा. आता बघा, बायबलमधील प्रतीक्षा शब्द पहा. या प्रतीक्षा शब्दाचा अर्थ होतो अपेक्षा कर. याचं ग्रीकमधलं विवेचन पाहिलं तर अर्थ होतो की प्रतीक्षा कर. खूप काय प्रतीक्षा? अपेक्षेनं. तुम्ही अपेक्षा करता देवाने कोणत्याही क्षणी काही दाखवावं. तुम्ही कलाटणीची अपेक्षा करता आजच. तुम्ही अपेक्षा करता तुमच्या आवडत्या अविश्वासणाऱ्या लोकांनी आत्ता वचन ऐकावं आणि घरी येऊन तुम्हाला सांगावं की मी ख्रिस्ताला स्वीकारलंय. तुम्ही शारीरिक आरोग्याची अपेक्षा करता, तुम्ही गरज असलेल्या नोकरीची अपेक्षा करता, पण प्रतीक्षा करताना नकारात्मक होता तुम्ही. मी देवाची प्रतीक्षा करतोय, पण ही देवाची प्रतीक्षा नाहीये. हे करुणास्पद किंवा कीव करण्याजोगं किंवा सोडून देण्यासारखं आहे. प्रतीक्षा करा, यामुळे अपेक्षा वाढते आणि अपेक्षा पूर्ती देखील वाढते. आणि देव म्हणतो, तुम्ही तुमची आशा माझ्यावर ठेवली तर मी तुम्हाला लज्जित आणि फजित होऊ देणार नाही. चला आता, देव कोण आहे? मोशे विचारतोय असं, तुला वाटतं की मी तिथे जावं आणि फारोला सांगावं की की या देवाने मला पाठवलं आहे आणि तो तुझ्या लोकांना जाऊ देईल? मला सांग फक्त की मी काय सांगू की तू कोण आहेस, तुझं नाव काय आहे? आपण बघूया निर्गम अध्याय तीन वचन तेरा चौदा. आणि मोशे देवाला म्हणाला, पहा मला तुमच्या पूर्वजांच्या देवाने तुम्हाकडे पाठवले आहे असे मी इस्रायल वंशजांकडे जाऊन त्यास सांगितले असता त्याचे नाव काय असे ते मला विचारतील, तेव्हा मी त्यांना काय सांगू? हे मला आवडतं. आणि देव मोशेला म्हणाला, मी आहे तो आहे आणि मी असेन जो मी असणार आहे. आणि तो म्हणाला, तू हे इस्रायल वंशजांस जाऊन सांग, मी आहे त्याने मला तुम्हाकडे पाठवले आहे. आता पुष्कळ मोठ्या गोष्टी आहेत यात मी आहे संबंधी, पण एक गोष्ट म्हणजे तो सदैव हजर असतो. त्यासाठी आपण देवाच्या सर्वत्र असण्याचा विचार अधिक करणं गरजेचं आहे की तो सर्वव्यापी आणि सर्वत्र आहे, सर्व काळ एकाच समयी. हे स्थिर असं नाहीये का? देव माझ्या बरोबर आहे आणि तुझ्या बरोबर एकाच वेळी, आणि हे होऊ शकतं आपण जगाच्या विरुद्ध टोकाला आहोत. म्हणून तो सर्वत्र आहे, सर्व काळ एकाच समयी. त्याला सगळं माहिती आहे. तुमच्या आयुष्यात असं काहीही नाही जे देवाला आश्चर्यचकित करेल. तो असा कधीच नसतो की मी तयार नाही किंवा मला हे अपेक्षित नव्हतं किंवा आता मी काय करू बाबा.
तुम्ही देवाला आश्चर्यचकित करू शकत नाही. तुमचा वेडेपणा सुद्धा देवाला आश्चर्यचकित करणार नाही. तुमचं अडकणं, तुमचं अपयश देवाला आश्चर्यचकित करणार नाही. त्याला ठाऊक आहे तुम्ही ते करण्यापूर्वीच, सुरुवातीपासून शेवटापर्यंत देवाला सर्व काही ठाऊक असतं. आणि देव आहे सामर्थ्यवान. त्या देवाला अशक्य असं काहीही नाही. म्हणून शिष्य जेव्हा बोटीतून चालले होते, वादळ आलं आणि ते गडबडून गेले. येशू म्हणाला, येशू फक्त म्हणाला, तुम्ही इतके भयभीत आणि घाबरलेले का आहात? तो काय करणार हे त्याने त्यांना सांगितलं नव्हतं. तो कोण आहे हे त्याने त्यांना सांगितलं. तो म्हणाला, मी आहे. आपण काय करणार हे तो आपल्याला सांगत नाही. त्याने शिष्यांनाही सांगितलं नाही तो काय करणार आहे. तो फक्त म्हणाला, तुम्हाला काळजी करायची गरज नाही, कारण मी इथे आहे. म्हणून जेव्हा आपल्याला समजतं देव इथे आहे, आपण शांतीने राहू शकतो, कारण आपल्याला ठाऊक असतं आपला भरोसा त्याच्यावर आहे. जे काही करण्याची गरज आहे तो ते करणार आहे. मी जो आहे तो मी आहे. देवाचा स्वभाव त्याच्या नावातच सामावलेला आहे. सर्वप्रथम नाव जे देवाने मोशेला दिलं होतं त्या नावाचा उच्चार करणं देखील शक्य नव्हतं. तो म्हणाला की मी याहा आहे. यातून मला जे उत्तम समजलं ते असं, कदाचित ते सहज वाटेल, पण तो म्हणाला मी आहे या. वाय एच डब्ल्यू एच याचा उच्चारही होऊ शकत नाही, कारण त्यामध्ये स्वर नाहीयेत. तुम्ही सांगू सांगू शकत नाही की देव कसा होता. तो आपल्यापेक्षा इतक्या उंचावर आहे की आपण सांगू शकत नाही की तो काय आहे. आपल्याला माहिती आहे की तो आश्चर्यकारक आहे, अद्भुत आहे, त्याचं सामर्थ्य अपरिमित आहे, असीमित आहे आणि आपण त्याला ओळखू शकतो आणि मिळवू शकतो. त्याला येऊन तुमच्यात राहावंसं वाटतं. मग सांगा, आपण नुसतंच कसं बसून राहू शकतो उदास किंवा कीव येण्याजोगं असं? सांगा मला. आपण ना चुकीच्या गोष्टींवर मनन करतो करतो. आपल्याला जे दिसतं, आपण जे ऐकतो, आपल्याला जे वाटतं त्यातच आपण अडकून बसतो. आपल्या समस्यांचा आपण खूपच विचार करतो की देवाचा आपण पुरेसा विचारच करत नाही. मग एक सांगू, आपण विचार करतो सर्व कायासाठी उत्तर असतं चर्चमध्ये सोडून द्या <laughs> आणि फक्त सभेमध्ये सोडा. काही जणांना मी सभेकरी म्हणते, कारण तिथे कारण तिथे आपल्याला चांगलं वाटतं. पण मुद्दा असा आहे की पुरेसं बळकट व्हायला हवंय. आता माझं ऐका, तुम्ही स्वतः तुमच्या आणि देवाच्या मध्ये तुम्ही सर्व काळ आनंदी राहू शकाल. ठीक आहे. त्यांनी या नावांमध्ये काही स्वर जोडले आणि ते यावे झालं. नंतर ते झालं यहोवा, त्यानंतर जहोवा, याचा अर्थ देवाधिदेव. आणि त्यानंतर पुढे जाऊन त्या त्या नावामध्ये अधिक नावं जोडायला सुरुवात झाली.
जहोवा राफा, आज त्याविषयी आपण बोलणार आहोत. याचा अर्थ परमेश्वर माझा आरोग्यदाता. देवाचं नाव इतकं महत्वाचं आहे की दहा आज्ञांपैकी एक आहे, तू आपला देव परमेश्वर याचं नाव व्यर्थ घेऊ नको. आणि मला एका क्षणात तुम्हाला हे सांगायचंय की देवाचं नाव व्यर्थ घेणं म्हणजे नुसतं देवा असं म्हणणं नव्हे आणि त्यापुढे काही पालुपत चिकटवणं नव्हे. खरं तर शक्यतोवर अगदी थोडकेच लोक अशा प्रकारे परमेश्वराचं नाव व्यर्थपणे घेत असतात. याचा अर्थ त्याचं नाव वापरणं वेडेपणानं किंवा फुटकळपणानं. आणि लोक अशापैकी एखाद्या मार्गाने असं म्हणत असतात आणि त्यांना ते जाणवतही नाही. ते नुसतेच म्हणत असतात की अरे माझ्या देवा. हे मनोरंजक असतं. टीव्हीवरील लोक, हे सगळे टीव्हीवरचे लोक, त्यांच्यापैकी पुष्कळ जण नास्तिकतेचा दावा करतात. काही घडलं की ते म्हणतात अरे माझ्या देवा. हा मूर्खपणा नाहीये का? अरे माझ्या देवा हे तुम्ही आधीच म्हटलंय, त्याचा देवाशी संबंध नाहीये. तुम्ही लक्षात घ्या, तुम्ही काय करू शकताय. बघा, आपल्याला त्याचा अर्थ माहीत नसतो, आपल्यासाठी तो फक्त वाक्प्रचार असतो. आणि म्हणून हे काय आहे याचा आधी घोळ न घालता मला वाटतं आपण जो विचार करतो तो त्यापेक्षा अधिक आहे. मला तुम्हाला उत्साहित करायला आवडेल जाणून घ्यायला की या नावामध्ये नक्कीच सामर्थ्य आहे. आता ही सगळी जहोवा नंतरची जी नावं आहेत ती नावं येशू या नावात सामावली गेली आहेत. खरोखर ती सगळी माहीत असण्याची देखील आज गरज नाहीये शिक्षणाशिवाय, कारण आपल्याकडे आहे सगळ्या नावाहून एक उंच नाव, ते आहे येशूचं नाव. प्रत्येक गुडघा टेकला जाणार आहे. त्या नावामध्ये प्रतिनिधित्व आहे देवाच्या, देवाच्या सर्व बाबींचं, येशू. आमेन. म्हणून आपल्याला खचितच ते नाव वापरायला आवडणार नाही वेगळेपणाने आणि मूर्खपणे. पण आज काही विषयावर बोलण्यासाठी मला तुमचा वेळ घ्यायचा आहे की जे मी आजवरच्या शिकवणीच्या काळात केलेलं नाही. खरंच मला वाटतंय त्याची गरज आहे. आणि तो आहे जहोवा राफा. तो आहे जहोवा राफा, परमेश्वर आमचा आरोग्यदाता. आता तिसरं योहान वचन दोन मध्ये म्हटलंय, मी इतर सर्वांपेक्षा इतर सर्वांपेक्षा तू सुस्थितीत असावे आणि आरोग्यदायी असावे, जरी तुझा आत्मा सुस्थितीत आहे. आता आपल्याला कळतंय आपला आत्मा कोणत्याही शारीरिक गोष्टींपेक्षा अतिमहत्वाचा आहे. म्हणून सगळ्यात आधी आणि महत्वाची गोष्ट म्हणजे आपल्याला आत्मिक प्रगल्भता मिळाली पाहिजे. आपण देवाचे स्त्री पुरुष होणं गरजेचं आहे. त्या लहान घाणेरड्या मुलांसारखं नुसतं वागत राहू नये. देवामध्ये आपण वाढायची गरज आहे. त्याची जर काळजी घेतली गेली तर देव बाहेरील फळांवर भर देतो. दोन गोष्टी तुमच्याकडे असाव्यात, तुमच्या गरजा भागवल्या जाव्यात, तुमची भरभराट व्हावी. फक्त गरजाच भागवल्या जाव्यात असं नाही, तर तुमच्याकडे विपुल असावं इतरांना आशीर्वादित करण्या एवढं. अजून स्पष्ट करून सांगते, आपल्याला चांगलं वाटावं असं देवाला वाटतं.
आपल्याला धक्का बसलाय का त्यामुळे? जर त्याला आवडतं मला चांगलं वाटावं, तर मला इतकं वाईट का वाटतंय मग? छान, या विषयावर आपण बोलणार आहोत. <laughs> निर्गम पंधरा तेवीस. एक सांगू, मला या सगळ्याची गरज नाहीये. <laughs> आपण वचन सव्वीस पाहूया. जर तू आपला देव परमेश्वर याच्या वाणीकडे दक्षपणे लक्ष देशील आणि त्याच्या दृष्टीने जे योग्य ते करशील. तुम्ही इथे बसून डोकं दुखेपर्यंत ऐकू शकता, पण जर जर बाहेर जाऊन तुम्ही त्याप्रमाणे वागला नाही तर त्याचा उपयोग होणार नाही, हे लक्षात घ्या. तुम्ही तुमच्या आयुष्यात काही बदलणार नाही. खरं तर प्रत्येक वेळी जेव्हा तुम्ही चर्चच्या दरवाजातून आत जाता, तुम्ही मनाला बजावलं पाहिजे, मी आज चर्चमध्ये जाते, काहीतरी शिकणार आहे आणि जे काही शिकणार आहे ते माझ्या जीवनात लागू करणार आहे. <laughs> आणि मग जर दक्षपणे लक्ष द्याल आपल्या देवाच्या वाणीकडे आणि त्याच्या दृष्टीने योग्य ते कराल, त्याच्या आज्ञा ऐकून त्याप्रमाणे चालाल, तर तो म्हणतो, मिस्री लोकांवर जे रोग मी पाठवले त्यापैकी एकही तुमच्यावर पाठवणार नाही, कारण मी तुला रोगमुक्त करणारा परमेश्वर म्हणतो. ठीक आहे, आता आपण सगळ्यांनी या क्षणी एक गोष्ट लक्षात ठेवायला हवी की येशू आपला डॉक्टर आहे. मी आभारी आहे देवाची या डॉक्टरासाठी, मी आभारी आहे देवाच्या औषधासाठी. पुष्कळ जण त्याच्या अभावी मृत झाले असते. आपण जर देवाला बाजूला ठेवत असू तर ती मोठी चूक ठरेल. मला विश्वास आहे देवाने वैद्यक वैद्यक ज्ञान दिलंय. मला विश्वास आहे देवानेच हे अवघड अवघड काम करणारे, ऑपरेशन करणारे सर्जन्स शोधून काढलेत. मला विश्वास आहे देव त्यांच्याद्वारे कार्य करतो. आता बघा, पुष्कळ वेळा असं घडू शकतं, तुम्हाला डॉक्टरांची मदत मिळते, औषधांची मदत मिळते जर तुम्ही प्रथम देवाकडे गेलात तर. आणि तुम्ही त्याला म्हणू शकता की मला ठाऊक आहे, जर तू त्यांना मदत केली नाहीस ते मला मदत करू शकणार नाही. खरं तर ते मला मृत्यू येईल असं काहीही देऊ शकतात जर तू त्यांना मदत केली नाहीस तर. म्हणून हा विषय नाही की तुम्ही किती डॉक्टरांकडे जाता, तर तुम्ही अजून काय करताय, किंवा आज सकाळी तुम्हाला मला परत इथे आणायचंय मूळ मुद्द्यावर की मी परमेश्वर तुला रोगमुक्त करतो. देव तुमचा डॉक्टर आहे, देवाचं वचन तुमचं औषध आहे. तुम्ही पूर्णतः बरे होता, फक्त शारीरिक नाही तर मनाने, भावनेने सुद्धा आणि आर्थिक रीतीने, सामाजिक रीतीने.
नीतिसूत्र अध्याय चार वचन वीस, माझ्या मुला माझ्या वचनांकडे लक्ष लाव, माझ्या सांगण्याकडे कान दे, ती तुझ्या डोळ्यापुढून जाऊ देऊ नकोस, ती आपल्या अंतःकरणात ठेव, कारण ज्यास ती लाभतात त्यास ती जीवन देतात आणि त्यांच्या सबंध देहाला आरोग्य देतात. खूपच छान. तर देववचन हे जणू औषधासारखं आहे. एक भाषांतर सांगतं वचन हे औषध आहे. म्हणून एक गोष्ट तुम्ही ठळकपणे करायला हवी, खास करून जर तुम्हाला आरोग्य हवं असेल किंवा जर तुम्हाला एक पाऊल पुढे टाकायचं असेल दैवी आरोग्याच्या दृष्टीने. किती जणांना यामध्ये वर्चस्व हवंय? नुसतंच बरं व्हायचं नाहीये, तर दैवी आरोग्यामध्ये प्रवेश करायचा आहे, सांगा मला तुम्ही, आणि तंदुरुस्त राहायचंय. ठीक आहे, आपल्याला आक्रमकतेची बाजू हवी आहे, केवळ बचावात्मकपणा नकोय. आपल्याला नको आहेत नुसत्याच समस्या, आपल्याला सामनाही करायचा आहे. एक समस्या आहे, तिचा प्रतिकार करायचा आहे. आपण आक्रमक असायला हवं. आपण जे करतो ते वेळेच्या पुढे जाऊन करायला हवं. हे लक्षात ठेवा की या क्षेत्रात आपण सामर्थ्यशाली आहोत. म्हणून आरोग्यदानावरील वेगवेगळी वचनं तुम्हाला शिकायला हवीत आणि देवाचा चांगुलपणा, देव तुमच्या गरजा कसा भागवतो आणि गरज आहे ते शिकायची आणि त्यावर मनन करण्याची, त्याची कारणं शोधण्याची, मनन करणं आणि पुटपुटत राहणं प्रत्येक श्वासाबरोबर. म्हणून तुम्ही उठल्यावर कदाचित म्हणाल, देवा तू मला रोगमुक्त करणार आहेस, तुला बसलेल्या फटक्यांनी मला आरोग्य मिळालं, तुझं वचन औषधासारखं आहे म्हणून मी तुझी आभारी आहे, जेवढं मी तुझ्या वचनांवर मनन करीन तेवढं मला बरं वाटेल, तू माझी ऊर्जा आहेस, तुझी शक्ती माझ्यामध्ये आहे, तुझं जीवन माझ्यात आहे, रोज मी अधिकाधिक बरी होतीये, देवाच्या आरोग्यदानाच्या शक्तीवर माझा विश्वास आहे आणि ती माझ्यात कार्यरत आहे आत्ता या क्षणी. हालेलुया. मला तुमच्यासाठी प्रार्थना करायला आवडेल, तुमच्या आरोग्यदानासाठी. पित्या, आम्ही तुझ्यावर विश्वास ठेवतो. आमचा विश्वास आहे तू येशूला पाठवलेस आमचे आजार बरे करण्यासाठी, पापांची क्षमा करण्यासाठी, आमच्या आयुष्यातील प्रत्येक विभागाची खरोखर पुनर्स्थापना करण्यासाठी. वचन सांगतं की त्याला बसलेल्या फटक्यांनी आम्हाला आरोग्य प्राप्त झालंय आणि आम्ही पूर्ण झालो. संपूर्ण बायबलभर येशूने आजाऱ्यांना बरे केल्याची नोंद सापडते. मला विश्वास आहे तो एकसारखाच आहे काल, आज आणि सर्व काळ. आम्ही विश्वासाने प्रार्थना केली तर आम्ही नक्कीच बरे होऊ. तेव्हा आज मी प्रत्येकासाठी प्रार्थना करतेय जे पाहतायत आणि ते आहेत आजारी, रोगी, दुखणाईत शरीरामध्ये. मी तुमच्यासाठी प्रार्थना करते की तुम्हाला देवाच्या आरोग्यदायी सामर्थ्याचा अनुभव यावा आणि या क्षणी तुम्ही आरोग्यदानासाठी त्याच्यावर विश्वास ठेवा आणि ते किंवा ती लक्षणं त्वरित निघून जावी, थोडी थोडी रोज रोज, असं की तुम्ही विश्वासात उभं राहावं, बाळगावा विश्वास की देवाची आरोग्यदायी शक्ती तुमच्यात कार्यरत आहे या क्षणी. म्हणून मी परत सांगते, येशू ख्रिस्ताच्या नावामध्ये आरोग्यदायी व्हा. आणि पित्या, आम्ही आभारी आहोत तुझे की तू आमच्या शरीरात कार्य करीत आहेस आणि येशूच्या नावाने तुला गौरव असो. आमेन. देव तुम्हाला आशीर्वाद देव. हा दिवस तुमच्यासाठी अद्भुत असो.
Joyce Meyer Ministries करता तुम्ही खूप मौल्यवान आहात. आम्हाला तुमचं कौतुक आहे आणि जगभरामध्ये हे सेवा कार्य शक्य करण्याकरता आम्ही आमच्या मित्रांचे आणि पार्टनर्सचे आभारी आहोत. आम्ही एकत्रितपणे भुकेल्यांना खाऊ घालतो, गरिबांना वस्त्र देतो आणि राष्ट्रांना सुवार्ता सांगतो. तुमच्या प्रार्थनेच्या विनंतीकरता आमच्याविषयी आणखी माहिती मिळवा, जॉयसच्या कॉन्फरन्सच्या तारखा पहा आणि ख्रिस्ताची प्रीती जगभरामध्ये पसरवण्याकरता आमचे सहभागी व्हा.
याचा सर्व खर्च Joyce Meyer मिनिस्ट्रीचे मित्र आणि भागीदार करत आहेत.